मफळीज मफळी तो डगला काढी ना आ्यास मफरीज मफरी आज उन नेऊ टेव टका वस्ती मफरी वाई दी ह्या ढगलो काही नाही मगळी ते एक भाव तो रवाना बंब आहे हजार ते रुपया भावत्या करतो हो चौदसो रुपया तर बधेलो सेला गवठा मग Maldia. Y muelde. Y muelde, van a ir muy